माझी साथी रितिका येते, तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. इथे उपस्थित माझ्या सर्व बंधू भगिनींना माझ
त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी दे, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी दे. त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी दे, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी दे. समाजान होत जन टाकीन दूर, दया पाहुनिया त्याचा दाटला ऊर. समाजान होत जन टाकीन दूर, दया पाहुनिया त्याचा दाटला उर, त्यान दिधला मार्ग दिवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की देई, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की देई.
मित्रांनो, सातत्यपूर्व कार्यक्रम करत असल्यामुळे आवाज व्यवस्थित नाहीये. स्वरांकडे जाऊ नका, शब्दांकडे लक्ष राहू द्या. हे जे आपलं भारतीय संविधान आहे, या भारतीय संविधानामध्ये आपलं हे जे भारतीय संविधान माणसाला केंद्रबिंदू ठेवून लिहिलं गेलेलं आहे. ही जी व्यवस्था आहे, या व्यवस्थेसाठी आपण नाहीये, या व्यवस्थेसाठी आपण नाहीये, तर आपल्यासाठी ही व्यवस्था आहे. इथं माणूस महत्वाचा आहे आणि म्हणून कार्यक्रमाची सुरुवात आपण माणसाला वंदन करून करूया. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, तुझ्या भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे, एकाने हसावे लाखाने रडावे, असे विश्व आता येथे ना उरावे. महाकवी वामनदादा कर्डक म्हणतात, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, तुझ्या भुकेचे कोडे उलगडावे, तुझ्या भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळून पडावे. एकाने हसावे लाखाने रडावे, एकाने हसावे लाखाने रडावे, असे विश्व आता येथे ना उरावे, असे विश्व आता येथे ना उरावे. ही जर विषमता आपल्याला संपवायची असेल तर काय करायला पाहिजे? वामनदादा म्हणतात, करू वंदन माणसाला हो वंदन माणसा, करू वंदन माणसाला हो वंदन माणसा. वंदन माणसा, वंदन माणसा. घे कायचे अन मायेचे चंदन माणसा. घे कायचे अन मायेचे चंदन माणसा. वंदन माणसा, वंदन माणसा. वंदन माणसा, वंदन माणसा. मानवतेची करुण होळी, नको बाजू आपली पोळी. पिकेल पोळी तुझी निराळी, जळेल जनता साधी भोळी. इथं समता गवत माझी अन ममताई गौतमा. इथं समता गवत माझी अन ममताई गौतमा. करू वंदन माणसाला हो वंदन माणसा. करू वंदन माणसाला हो वंदन माणसा. करू वंदन माणसाला हो वंदन.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. भीमराया माऊलीची माया होता माझा भीमराया. हो चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया. माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. सोचितला चारा देत होता सारा, सोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिळंवरी, भीमाई परी चिल्या पिळंवरी, अंत भीमरा.
समानता ही गाडतोय कसर, जपावं न्यायाचं हे तंत्र. कसं कसं सार्वभौम समता समानतेला, सार्वभौम समता समानतेला तो करतोय भेदाचा किनार. संविधान वाचवा चला र गड्यांनो, संविधान वाचवा चला र.
संविधान वाचवा चला र गड्यांनो, संविधान वाचवा चला र, संविधान वाचवा चला र गड्यांनो, संविधान वाचवा चला र.
आम्ही भारताचे लोक, भारताचे नागरिक, घडवणार हाय देशाला समाजवादी धर्मनिरपेक्ष.
समाजवादी धर्मनिरपेक्ष, समाजवादी धर्मनिरपेक्ष.
स्वातंत्र्य दिलं या अभिव्यक्तीचं, विचार आणि श्रद्धेच.
विचार आणि श्रद्धेत, विचार आणि श्रद्धेत.
दरमांड सापलं इशारे आईलं, दरमांड सापलं इशारे आईलं, बंधुतेला तो घालतोय आळार. संविधान वाचवा चला र गड्यांनो, संविधान वाचवा चला र.
संविधान वाचवा चला र गड्यांनो, संविधान वाचवा चला र, संविधान वाचवा चला र गड्यांनो, संविधान वाचवा चला र.
माझ्या भीमान र बाबासाहेबान र, माझ्या भीमान र बाबासाहेबान र, तुझ्यासाठी दिलं संविधान. एक एक कलम जगामध्ये करतो देशाची ताट मान. तुझ्या बोटात र एका बोटात र, तुझ्या बोटात र एका बोटात र, तुला दिला अधिकार सारा. होता गुलाम तू, अरे गुलाम तू, तुला केला या देशाचा राजा. जाळून विचार संपणार नाही, जाळून विचार संपणार नाही. असा बाबांनी मारलाय टिळा रे, बाबासाहेबांनी मारलाय टिळा रे. सगळे सोबत संविधान वाचवा. हात हात दिसाय पाहिजे मला, असे हात. संविधान वाचवा, आवाज पण आला पाहिजे मला. संविधान वाचवा चला रे गड्यांनो, संविधान वाचवा चला रे.
संविधान वाचवा चला रे गड्यांनो, संविधान वाचवा.